हाय सगळ्यांना आणि सगळ्यांना माझा क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. तर चला, आज संडे आहे आणि संडे स्पेशल आपण दालचा राईस बनवणार आहोत. तर तुमचे दाजी बनवत आहेत बघा दालचा राईस. तर आता कांदा वगैरे कापत आहेत. तर बघा कसा कांदा कापत आहेत. आज त्यांची इच्छा होती दालचा राईस बनवायची. तर बघा कांदा कापून घेतलेला आहे त्यांनी. आता टोमॅटो कापत आहेत. बघा का कसा कापत आहे टोमॅटो. आणि आता भोपळा पण कापून घेत आहेत. तर आज भोपळ्याची वरची साल काढलेली नाही आहे, प्रत्येक वेळेस काढत असतात पण आज काढली नाही. आणि त्यानंतर घेतली आहे हिरवी मिरची. तर बघा हिरवी मिरचीसुद्धा कापून घेत आहेत. तर कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि भोपळा कापून घेतलेला आहे. त्याचबरोबर चुक्याची भाजी पण घेतली होती. आणि आता शिजत घालत आहेत आता भोपळा वगैरे. भोपळा, टोमॅटो, हिरवी मिरची हे सगळं एकत्र कुकरमध्ये टाकून शिजवून घेत आहेत. त्यानंतर टाकली आहे चुक्याची भाजी आणि त्यानंतर तूर डाळ टाकलेली आहे. त्यानंतर मूग डाळसुद्धा टाकलेली आहे आणि ही चिंच भिजत घातलेली आहे कुकरमध्ये. सॉरी, इकडं भात वगैरे शिजायला टाकलेला आहे. राईस बनवायचा आहे, जिरा राईस. आणि इकडं कांदा तळत ठेवलेला आहे कढईमध्ये. दालचा मिक्स करून घेतलेला आहे आता शिजून झाल्याच्या नंतर. तोपर्यंत कांदा लालसर असा तळत आहे आणि काही मसालेसुद्धा आता परतून घेतलेले आहेत. दालचा मसाला, मटण मसाला, कांदा लसूण मसाला, अद्रक पेस्ट हे सगळं आता दालच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर आता तुमच्या दाजी टाकत आहेत बघा. तर आता चिंचसुद्धा टाकून घेतलेली आहे त्याच्यामध्ये. हाय, गुड आफ्टरनून सगळ्यांना. आणि झालं का सगळ्यांचं दुपारचं जेवण? माझं तर जेवण नाही बघा झालं अजून. आत्ताच घरातली कामं आवरली आणि आता जेवणच करायचं आहे. तर आज संडे आहे आणि संडे स्पेशल आपण काय बनवलं आहे ते नक्कीच बघू. कारण आज बनवलं आहे दालचा आणि राईस बनवला आहे. तर आजचा दालचा आणि राईस तुमच्या दाजींनी बनवला आहे बघा. कारण त्यांची इच्छा होती आज दालचा आणि राईस स्वतः बनवा म्हणून. तर चला बघू आता कसा त्यांनी बनवला आहे दालचा आणि राईस. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर हे बघा राईस बनवलेला आहे आणि हा आहे दालचा. तर कसा दिसतोय दालचा नक्की कमेंट करून सांगा आणि सगळ्यांनी या जेवण करायला.
चला बघू कसं झालाय आता दालचा. एक नंबर झालाय. या सगळ्यांनी दुपारचं जेवण करायला, दालचा आणि राईस खायला. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर चला भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.